फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आपण बनवणार आहे तुरीच्या दाण्यांचे चटणी. हे तुरीचे सा दाणे होते, म्हणजे शेंगा होते, त्याचे दाणे काढून घेतले होते मी. आता ताजे ताजे आपल्या मार्केटमध्ये आलेले तुरीच्या शेंगा, तर मी आणले होते. त्याचे दाणे मस्त भाजून घेतले मी अगोदर. दोन तीन मिरच्या, लसूण, कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि सगळं कुटून घ्यायचं चटणी. आणि म्हणजे ती हिरवी मिरची वगैरे कुटून साईडला ठेवायची. आणि आपले हे तुरीचे दाणे पण मस्त ह थोडे जाडे मोठे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. आणि तवा ठेवायचा, तव्यावरती दोन चम्मच तेल टाकायचं. आणि जे आपण चटणी तयार केलेली आहे हिरव्या मिरचीची, मिरची, लसूण, कोथिंबीर, ते चटणी आणि तेलामध्ये थोडंसं जिरं जिरं ॲड केल्यानंतर मस्त तडकू द्यायचं जिरं, कारण जिरं जेवढं आपण मस्त तडकू दिलं तेलामध्ये तेवढं छान सुगंध वास येतो आणि टेस्टी लागतं. प्रत्येक भाजीमध्ये आपण जिरं टाकतच असतो, तर कंपल्सरी जिरं तर आहेच. मग थोडं एक टोमॅटो कट केला मी, त्याच्यामध्ये तेलामध्ये एक टोमॅटो ॲड केलं, मस्त होऊ द्यायचं तेलामध्ये टोमॅटो वगैरे. बघा, ही चटणी आपण खलबत्त्यामध्ये कुटलेली होती, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ. तर ती चटणी वगैरे ती सोडायची टोमॅटोमध्ये आणि मस्त तडकू द्यायची. चटणी टोमॅटो सगळं एकजीव होऊ द्यायचे, परकत राहायचं, बारीक गॅसवरती पडक्याचं, कारण तेला म्हणजे तेलामध्ये चटणी टाकली डोळ्यात वगैरे उडायची भीती राहते, त्याच्यामुळे बारीक गॅसवरती मस्त तडकू द्यायचे. थोडीशी हळद ॲड करायची. हळद ॲड केल्यानंतर आपण परत एकदा मस्त फ्राय करून घेऊ, एकजीव होऊ द्यायचं सर्व. त्याच्यानंतर आपण आपलं जे दाणे आपण ना बारीक जाडे मोठे कुटून घेतलेले, मीठ पण टाकायचं बरं, नाही तर विसरून जासाल. मीठ टाकायचं आणि जे दा दाणे आपण ना मस्त जाडे मोठे वाटलेले, इतकी भारी लागते ही चटणी, खूप टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा बनवून बघा, खूप म्हणजे खूप अतिसुंदर आणि खूप टेस्टी, तोंडाला पाणी येईल अशी लागते. सगळं मिक्स करायचे दाणे कुटलेले ते पण असे जाडे मोठे कट केले मी, कारण जाडे मोठे छान लागतात ती चटणी. आणि याची भाजी पण होते, आमटी पण होते याची. आमटी पण खूप एक नंबर आमटी लागते, पण दोन तीन वेळा आमटी खा खाणं झालेली आहे, त्याच्यामुळे मला चटणी खा वाटली तर मी चटणी केली. तर खूप अशा प्रकारे मस्त चटणी तयार होते, खूप टेस्टी लागते. तुम्ही पण करून बघा. हे बघा, मी दहा ते पंधरा शिजू दहा ते पंधरा हुदेली तव्यावरती तिला फ्राय, त्याच्यानंतर असं झालेली आहे ती चटणी. हे बघा, खूप टेस्टी आणि खूप भारी लागते. तुम्ही पण बनवून बघा. माझी दाण्यांची चटणी, तुरीच्या दाण्यांची चटणी कशी आवडली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या मग लवकर खायला.